नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त ताज्या कोथिंबीरपासून सांबारवडी. तर मस्त आता कोथिंबीरीचा सीझन आहे. 10 रुपयापर्यंत आपल्याला गावरान अशी कोथिंबीरीची छान गड्डी मिळते. मस्त असा कोथिंबीरीचा वास येतो आणि ह्या पदार्थासाठी नेहमी आपण गावरानच कोथिंबीर वापरायची. सांबारवडी ती चवीला खूप छान होती. तर कोथिंबीर बघा मी इथे बारीक चिरून पाणी नितळायला ठेवलेली आहे एका भांड्यावर. असं पूर्ण कोथिंबीर आपली अशी मोकळी झालेली आहे सुटसुटीत, पूर्ण पाणी ह्यातलं नितळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी खोबरं आपण खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे बघा धने घेतले 2 चमचा, 2 चमचा पांढरे तीळ घेतलेत आपण, अर्धा चमचा जिरं घेतले, अर्धा चमचा बडीशेप घेतली, पाव चमचा हिंग घेतलाय, 1 चमचा खसखस घेतली. चवीनुसार आपल्याला इथं मीठ लागणार आहे. तर मसाल्यामध्ये बघा आपण इथे घेतले कांदा मसाला 1 चमचा घेतलाय, गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट घेतले, मिरची पावडर, पाव चमचा इथं हळद घेतली, थोडंसं लिंबू लागणार आहे आपल्याला तळण्यासाठी ते आणि पाणी. तर सगळ्यात आधी आपण सांबारवडी मैद्यापासून बनवणार आहे. तर तुम्ही मैद्यापासून न बनवता तुम्ही मैदा, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ ह्या तिन्ही पीठांपासून पण सांबारवडी बनवू शकता. पण आपण इथं आज मैद्यापासून ही सांबारवडी बनवणार आहे. तर 2 वाट्या भरून आपण इथं मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून वगैरे व्यवस्थित आपण इथं घेतलेला आहे. तर मैदा आता ताटात टाकूया आपण. तर आपण इथं मैदा एका छोट्या ताटात घेतलाय. तेल बघा मी इथं एक तेलाची पळी भरून इथं उकळून घेतलेले तेल आपण. तर त्याच्यामध्ये आपण आता कडक तेलाचं मोहन टाकूया. तर अशा पद्धतीने आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तेलाचं मोहन आपण ह्यात टाकले. तर आता आपण इथं हात न घालता आपण इथं हात आपला भाजला जाईल, कडक तेल आहे ते तापलेलं, हाताने असं मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता आपण तेलाचं मोहन इथे टाकून घेतलेले. आता ह्यामध्ये टाकू आपण चवीनुसार मीठ. व्यवस्थित आपलं मोहन येते आपण तेलाला चोळून पिठाला चोळून घेऊया. तर बघू शकता मस्त आपलं हे मोहन आता पिठाला लावून झाले. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ येते मळून घेऊया. इथे बघू शकता आपण पारीसाठी लागणारं पीठ आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं व्यवस्थित एक जागेवर गोळा करून आपण इथं त्याला आता झाकून ठेवणार आहे. तर आता आपण इकडं कढई तापायला ठेवली. तर कढईमध्ये सगळ्यात आधी आपण इथं धने टाकतोय, थोडं जिरं, त्यानंतर आपण इथं जी बडीशेप घेतली ती, पांढरे तीळ, सगळ्या गोष्टी आपण पहिल्यांदा इथं जरा भाजून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये टाकू आपण खसखस. खसखस मुद्दाम शेवटी टाकली, जसं खसखस जर जास्त भाजली तर आपली जी वडी आहे ती कडवट लागल. तर छान आता इथं आपण असं भाजून घेऊया. चला, तो छान भाजून झालेला आहे. आता इथं आपण एका ताटात काढून घेऊया. भाजायला टाकायचे. खोबरं आपल्याला इथं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपल्या इथं लालसर भाजून झालेलं आहे. आता आपण हा मसाला घेतलेला आहे, हा सगळ्यात आधी मिक्सरमध्ये टाकते आणि त्यानंतर आपण जे भाजलेलं खोबरं आहे ते पण मिक्सरमध्ये टाकून घेऊन एक ते दोन वेळा आपल्याला मिक्सर इथं फिरवून घ्यायचा आहे. तर आता मिक्सरमध्ये आपण मसाला तो टाकून घेतलेला आहे. आता ह्याला मी एकदा दोनदा फक्त मिक्सर मागं पुढं शकता, फक्त मिक्सर आपण मागं पुढं करून असा पैकी मस्त हा मासवडी आपलं सांबरवडीचा जो मसाला आहे तो बनवून घेतलेला आहे. तर मसाला छान बनवून झालेला आहे आपला. आता कढईमध्ये टाकू आपण इथं तेल, त्यात टाकू आपण थोडंसं जिरं, हिंग पावडर आणि जो आपण मसाला करून घेतलेला आहे तो. मसाला चांगला आपल्याला तेलावर असा परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये जे आपले बाकीचे मसाले घेतलेले आहेत सगळे ते आपण ह्याच्यात टाकणार आहे. आता तर छान असा मसाला आपला आता हा आपण तेलावर थोडा परतून घेऊया. थोडासा लिंबाचा रस, ह्याच्या जागेवर तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता. आणि थोडी आपण 4च दाणे फक्त इथं साखरेचे टाकतोय. अगदी नाही टाकली तरी तुम्ही चालू शकता. अगदी 2-4 दाणे साखरेचे आपण इथे टाकले. मसाला छान परत आहे. आपण जी कोथिंबीर तळायला ठेवलेली ती ह्याच्यात टाकूया. भरपूर अशी कोथिंबीर ह्याच्यात लागते. तर बघू शकता आपण भरपूर अशी कोथिंबीर आपण ह्यात टाकलेली. आता कोथिंबीर आपल्याला इथं व्यवस्थित अशी पूर्ण अशी मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. टाकते चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा आपण ह्याला हलवून घेऊया. थोडी थोडी करून आपण यात कोथिंबीर टाकून घेणार आहे. बघू शकता आपली कोथिंबीर ती व्यवस्थित अशी मसाल्यामध्ये मिक्स झाली, मऊसूद झालेली आता. तुम्हाला जर आवडल्यास तुम्ही यात शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता.
मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण एका ताटात काढून घेऊया. तर इथं बघू शकता आपला जो सांबार वडीचा जो मसाला आहे तो छान असा मी तयार करून घेतलेला आहे आता. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं पीठ पण मळून तयार आहे आणि हे सांबार वडीचं जे आपण सारण बनवले ते पण छान आपलं तयार आहे. तर आपण आता वड्या बनवायला घेऊ. थोडंसं पीठ मी खालून लावते. गोल आपल्याला इथं चपाती लाटून घ्यायची आता. आणि इथं बघू शकता तुम्ही गोल अशी आपण इथं चपाती लाटून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण मसाला करूया. कढईने लावू आपण ह्याला थोडंसं पाणी. अशा पद्धतीने आपण मस्त ही म्हणजे आपली सांबारवडी ती छान अशी लॉक करून घेतली एकदम. त्यातनं आपली आत्मा बिलकुल बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीने आपण घेतोय. छोटी आहे आपण, जास्त मोठी नाहीये. बनवून केलाय. कढईला आपण पाणी पाणी लावून काय होते, ह्याचा मसाला बिलकुलच बाहेर येत नाही. त्यानंतर आपण सुरुवातीला इथं लॉक करून घेतोय, नंतर इकडे आणि पुन्हा हा पदर उचलून आपण त्याच्यावर टाकूया व्यवस्थितपणे. हा पदर उचलून आपण ह्याच्यावर टाकूया. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली सहजरित्या ही सांबारवडी तयार झाली आहे दुसरी पण. तर अशाच पद्धतीने आपण 2-3 सांबारवड्या आहेत त्या आता इथं बनवून घेतोय. मस्त अशा ताज्या कोथिंबीरीपासून आपण सांबारवड्या तयार केल्यात. आता आपण ह्या तळायला घेऊया. तर आपण आता सांबारवडी तळण्यासाठी इथं तेल ठेवलेलं आहे. शकता तेल आपलं तापलेलं आहे. थोडंसं याच्यामध्ये मी पीठ टाकून पाहिले, असं पीठ वरती आले म्हणजे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण आता इथं सांबारवडी तळायला घेऊया.
तेल पहिल्यांदा आपण कडक करून पूर्ण गॅस इथं बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवर आपण ही तळणार आहे इथं, कारण आपली वडी इथे छान अशी कुरकुरीत मस्त झाली पाहिजे. पलटी करून घेते मी इथं आता. गॅस पूर्ण आपण असा एकदम बारीक ठेवलेला आहे. छान अशी हळू गॅसवर आपण ही तळून घेऊया, तरच आपली सांबारवडी इथे चवीला छान लागेल. दोन्ही साईडने एकसारखी हिला हलटी पलटी करत राहायची आपल्याला, की जे जे करून आपले सगळे पदर ह्याचे व्यवस्थित तळले गेले पाहिजे. तर इथे बघू शकता आपण बारीक गॅसवर एकदम ज्या वड्या आहेत आपल्या तळून घेते दोन्ही साईडने. मस्त असा कलर आलाय आपल्या वडीला, छान झाली. इकडे मोठा करते आता. दोन्ही बाजू आपल्या व्यवस्थित इथं तळल्या गेलेल्या आहे. आता आपण यांना काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, तर आपली वडी तळून झाली. आपण इकडे ताटात काढून घेऊया. तर बघा मस्त आपली खुसखुशीत अशी छान वडी तयार झालेली आहे. अगदी खारीसारखी आपली ही वडी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पण ज्या आहेत त्या तळून घेऊया त्याच पद्धतीने. तर इथं बघू शकता आपल्याला सगळ्या सांबार तळून झाल्या. आपण आता गॅस बंद केलेला आहे आणि आता ताटात सगळ्या काढून घेतोय आपण. अशा प्रकारे छान एकदम. ते बघू शकता मस्त आपली सारणाने भरलेली छान अशी सांबरवडी झालेली आहे. कवर पण ह्याचा खूप छान झालेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त ताज्या कोथिंबीरीपासून आपण आज ही सांबारवडी तयार केली आहे. महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, चवीला खूप छान आहे, टेस्टी आहे. अगदी कुठेही तुम्ही डब्यात नेऊ शकता किंवा 8 ते 10 दिवस ही टिकू पण शकते. मुलांना डब्यात देण्यासाठी पण खूप छान पदार्थ आहे, मुलं अगदी आवडीने खातील. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.